Bhante Deepratnaji पूजनीय भंते राजरत्न सेनापती या ठिकाणी उपस्थित आहेत. कालकथित पार्वतीबाई सोनसळे यांच्या पुण्यानुमोदनाच्या निमित्ताने आपण सर्वजण त्यांच्या निवासस्थानी उपस्थित आहात. कुठले सुख असू द्या, दुःख असू द्या, सोनसळे परिवार बौद्ध भिक्खूचा सन्मानपूर्वक सन्मान वाढून आदरपूर्वक श्रद्धेनं आमंत्रित करत असतात. आजच्या प्रसंगी बौद्ध भिक्षूला एकच नाही तर या ठिकाणी तीन बुद्धपुत्र म्हणजेच भिक्खू या ठिकाणी उपस्थित आहेत. भोजनदान, चिवरदान, फळदान, अष्टपरिष्कार दान देऊन आपण कुशल पुण्य करत आहोत. हाच पुण्यानुमोदन कार्यक्रम आहे. सर्व सोनसळे परिवारांच्या प्रती मंगलकामना. सर्व आपण आईचे नातेगण, आमंत्रित उपासक उपासिका तथा बालक बालिका, सर्व बौद्ध मोहल्ल्यातील सर्व श्रद्धा संपन्न धम्म उपासक उपासिका तथा बालक बालिका आपल्या सर्वांच्या प्रती मंगलकामना. अधिकचा वेळ न घेता या ठिकाणी आपण बुद्ध धम्मसंघाप्रती त्रिवार वंदन केलेलं आहे. त्यानंतर आपण याचना केली, हे सर्वांना आपल्याला माहीत आहे याचना का करावं. त्यानंतर आपण पाच शील ग्रहण केलेलं आहे. नंतर बुद्ध आणि धम्म आणि संघ या तीन रत्नाची वंदना झालेली आहे. इति सो भगवा अरहं सम्मा संबुद्धो विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविद्दु. सर्व काही लोकांच्या कल्याणासाठी, लोकांच्या मंगलासाठी, लोक हित सुख भलासाठी असू द्या ना, होत असेल
वरून त्याला हेच करायचं तसं.
या ठिकाणी असू द्या, पाच मिनिटामध्ये आशीर्वाद होणार. जमत नसेल हा कुठं आहे, चालू आहे मग ते पुन्हा पुन्हा बंद होत असेल तर बघ.
बघ बघ बघ.
त्यानंतर आपण स्वाखतो भगवता धम्मो, भगवंताचा धम्म सुख्यात आहे, असा महान आहे, श्रेष्ठ आहे, पूजनीय आहे, वंदनीय आहे. बुद्ध म्हणजे मार्ग दाखवणारे आहेत, बुद्ध म्हणजे जगवंदनीय आहेत, बुद्ध म्हणजे महान आहेत, श्रेष्ठ आहेत, पूजनीय आहेत.
या धम्माचा कोणीही अनुभव घ्यावा, खात्री करून घ्यावी. हा धम्म याच डोळ्यासमोर, याच वर्तमान काळामध्ये आजच आपल्याला सुख प्राप्त करून देतो, निब्बाण प्राप्त करून देतो, असा महान श्रेष्ठ पूजनीय भगवंताचा धम्म आहे. या धम्माचा स्वाखात म्हणजे स्वतः या, स्वतः बघा, स्वतः अनुभव घ्या, स्वतः खात्री करून घ्या, स्वतः ते समजून घ्या. हाच धम्म इथंच आपल्याला सुख प्राप्त करून देतो, निब्बाण प्राप्त करून देतो, हा त्याचा अर्थ होतो. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो, भगवंताचा श्रावक संघ सुमार्गावर आहे, आरूढ आहे, असा गुण संपन्न आहे. उजू म्हणजे उज्ज्वल आहे, न्याय म्हणजे न्याय आहे, न्याय देणार आहे. सामाजिक म्हणजे समाजातून उत्पन्न झाला का आकाशातून डायरेक्ट इथं आला का भिक्खू संघ? नाही. तुमच्यासारख्या आई बहिणीच्या उदरातून, तुमच्या परिवारामधून, नातेगणामधून हा भगवंताचा भिक्खू संघ सामाजिक म्हणजे समाजातून आला, समाजातून उत्पन्न झाला, समाजाला समाजाचं खातो, समाजात सांगतो, समाजात वावरतो आणि भगवंताचा उपदेश समान बोलतो. इथं अपमान झाला म्हणून दुसऱ्या गावात जाऊन सांगत नाही आणि तिथं सन्मान झाला म्हणून इथं येऊन सांगत नाही. हा भगवंताचा हा श्रावक संघ म्हणजे समान बुद्धाचा उपदेश, मनाची गोष्ट काढून कोणाला बंधनात टाकत नाही, कोणाला गुलाम बनवत नाही, कोणाला भलतंच काही वेगळं कर करायला लावत नाही. हा भगवंताचा उपदेश जे काय आहे तो समान सांगतो, समान देतो आणि सर्वांना समान मार्ग देतो आणि सर्वांना समान मैत्री देतो. हा पूजनीय भिक्खू म्हणजेच सन्मान करण्यास योग्य आहे, आदर सत्कार करण्यास पात्र आहे, असा त्या गाथेचा अर्थ होतो. आपण त्यानंतर या ठिकाणी वनगंध गुणोपेतं एतं कुसुम संतती पूजयामी मुनिंदस श्रीपाद सरोरे. हे फूल आहे, दिसायला सुंदर आहे, दिसायला टवटवीत आहे, याचा कलर आहे, एक एक पत्ती आहे याला.
हॅलो, हां, झालं झालं झालं.
हे फूल जसं कोमेजून जाते, नाश पावते, सकाळी कळी झाली, दुपारी दोन वाजता फूल बनलं, आता या ठिकाणी सायंकाळपर्यंत त्याचा दुर्गंधी येते, त्याचा वास येतो, ते सुकून जाते, कोमेजून जाते. तर हे फूल घेऊन ह्या बुद्धाच्या वनगंध वर्ण असणारे, गंध असणारे वीर सत म्हणजे वीर पुरुष होते, धष्टपुष्ट होते, सुंदर होते, दिसायला सर्व काही गुणसंपन्न होते. अशा सर्व गुणाची, रूपाची, त्यागाची हे फूल ठेवून बुद्धाच्या कमलचरणावर फूल ठेवून मी प्रणाम करतो, वंदन करतो. या आजचं जे आहे पुण्य, आम्ही जे पुण्य करत आहोत, आमच्या आईनं जे काय पुण्य मिळवलं आहे त्या पुण्याचं अनुमोदन करण्यासाठी आलो आणि बुद्धाच्या चरणावर फूल ठेवून मी अभिवादन करत आहे, प्रणाम करत आहे. जिवंत आहे तोपर्यंत बुद्धाच्या बुद्धाच्या विचाराचं अनुसरण करतो. या पुण्यानं माझं आमचं दुःखमुक्त होत, भयमुक्त होत, असा त्या गाथेचा अर्थ होतो. स्वाखातो म्हणजे त्यानंतर आपण या ठिकाणी शेवटची गाथा घेतली. वंदामी चैत्यं सब सबठाणे सुपटित. जे काय बुद्धाचे चैत्य आहेत, शारीरिक धातू महाबोधी, बुद्धाच्या शरीराच्या अंशावर, बुद्धाच्या अनेक एका पापणावर, कणाकणावर म्हणजे चैत्य उभारलेले आहेत. त्या चैत्यांना मी प्रणाम करतो. वंदामी चैत्य म्हणजे बुद्धाला वंदन. सब सब म्हणजे जिथं जिथं म्हणजे ज्या ज्या ठिकाणी स्थापन झाली, चैत्य स्थापन झाले, स्तूप स्थापन झाले, त्यांना मी वंदन करतो, प्रणाम करतो, असा त्या गाथेचा अर्थ होतो. त्यानंतर आपण या ठिकाणी परात घेतली, पाणी आणलं आणि आपण काय म्हणलो, त्यानंतर आपण या ठिकाणी तुम्हाला तुमच्याकडून याचना केली. विपटीपटी वाय सब संपत्ती सिद्धिया, म्हणजेच सर्व विपात म्हणजे सर्व दुःखातून मुक्त होण्यासाठी आपल्याला जिवंत माणसाचं भय वाटत नाही. जिवंत माणसाला गच्ची धरतो, पुढं येरे येरं म्हणतो, जायरे जायरे म्हणतो, पाहतो हाय ते म्हणजे एक एकर गमवतो म्हणतो तुझ्यासाठी, आहे की नाही. त्याची विज्जत जाईल, आपली विज्जत जाईल, त्याचा पैसा जाईल, आपला पैसा जाईल, किंवा त्याचे लेकरं भिकायला लागतील, आपले भिकायला लागतील, या गोष्टीला आपण त्या वेळेस भीत नाही. मग आता संपून गेलेल्या माणसाला मात्र भीतो. आज काही उपासक येतात, उपासिका येतात, नाही बाई मला ते खायला जमत नाही म्हणतं, आहे की नाही. आजचं जेवण मला जमत नाही, दहावं जम दहावं जमत नाही, तेरावं जमत नाही, हे म्हणजे मनामध्ये भीती निर्माण असते. जमत नाही तर का जमत नाही? कारण मनामध्ये भीती आहे, मला हे खायचं नाही. मग या त्यानंतर आपण या ठिकाणी काय म्हणलो, राजतोवा चोरतोवा कणकटतोवा, जे काय शब्द बोललात, मग हा म्हणजे चोराचं भय, अग्नीचं भय, पाण्याचं भय, माणसाचं भय आणि काय पशुप्राण्यांचं भयसुद्धा वाटते आपल्याला. पुढून का गेला, इकूनच का गेला, वरूनच का आवाज केला, म्हणजे याचं सुद्धा आपल्याला भय वाटते. या सर्व भयातून भयमुक्त होत असा त्या गाथेचा अर्थ होतो. त्यानंतर आपण या ठिकाणी पाणी घेतलं तांब आणि परात घेतली, रिकामी वाटी घेतली. त्यानंतर आपण इद्दनो नातीनो होंतु सुखिता होंतु नातयो. आम्ही जे इथं नातेगण आहोत, आमच्या आईनं आम्हाला जन्म दिला, लहानाचं मोठं केलं, खाऊ पिऊ घातलं, आमचं.